नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर विधानसभेतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट वॉर्ड अध्यक्ष रायसा शेख यांनी मंत्रालयात घेतली धाव. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटातल्या महिला वॉर्ड अध्यक्षा रायसा शेख यांच्या परिवाराला धमकी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला वॉर्ड अध्यक्षा रायसा शेख यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे मागितला न्याय. क्या बताएंगे, आपके ऊपर क्या हुआ? आप आज मंत्रालय में आए थे.
मी रईसा शरफुद्दीन शेख, मुंबई मंत्रालयातून बोलते. त्या त्या दिवशी असं झाला, 30, 29 तारखेला, 30 तारखेला माझी मावशी, माझा भाऊ पेडगाव जिल्ह्यात माझी शेती आहे, आमची शेती आहे. ते शेतीमध्ये आमचं घर होतं, घर पण तोडलं आणि आम्हाला जाळायची आणि मारून टाकायची धमकी पण देत आहे.
ही धमकी कोणी दिली तुम्हाला?
मुन्ना मुन्ना रुस्तम खां आणि अनवर अनवर खां आणि एक शोएब. ते शोएब शेख, शोएब आहे ना, त्यांनी माझ्या मावशीला मारला आणि त्यानं धक्कादायक त्यांना मारायची धमकी दिली, कब्जा केला ना आत्ता.
काय झालं होतं त्या संदर्भात सांगा.
त्यांनी कब्जा केला ना, आत्ता पण तारं बांधायचं काम करतात. आमचं घर पण तोडलं आणि असं आम्हाला बार बार प्रत्येक वेळा धमकी देत राहतो की आम्ही तुम्हाला जाळून मारणार, इथं आले तर दिसायला नाही पाहिजे, असं तसं.
पण हे कशावरनं झालं, कशामुळे झालं?
ते शेती, आमची शेती आम्ही स्वतः करत आहोत आणि 59 एकर माझ्या आज्याची, माझ्या आजोबाची शेती आहे. ते माझी मम्मी आणि माझ्या मावशीच्या नावावर आहे. तरी पण हे गुंडागर्दी करून आम्हाला धमकवतात आणि आमची जबरदस्तीने आम्हाला मारहाण केला, माझ्या मावशीला मारहाण केलं. आणि परभणी जिल्हा पोलीस स्टेशनला आम्हाला काय सहकार्य भेटलं नाही. 3 तास तिथं थांबवलं. हा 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 अशीच हसी मजा केली पोलिसांनी आणि मग NC दिली, NCR केली आणि म्हणलं जावा, आम्ही काही करू शकत नाही. रक्त निघाला का, कोणी मेलं का, असं त्यांचं पोलीस प्रशासनचा अशी भाषा होती तिथं तिकडे. मग माझ्या मावशी परेशान, एवढी रडत होती. माझी एवढीच विनंती आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजित पवार आणि एकनाथ शिंदे साहेब, मला न्याय मिळवून द्यावे आणि माझा हक्काचा जे आहे, आमची जेवढी शेती आहे 59 एकर परभणी जिल्हा पेडगावतील, आम्हाला ते न्याय मिळवून द्यावे आणि ती शेती आमची आम्हाला द्यावे. कारण आता पण तिथं ते गुंड्याचे कामं चालूच आहे. माझा भाऊ लांबून बघतो तर ते तारं विरं बांधून घ्यायला आहे. मुन्ना, अनवर आणि शोएब यांनी गुंडागर्दी करून माझ्या मावशीला मारलं पण आणि पोलिसांनी काय त्याच्यावर कारवाई केली नाही. SPला 2 दिवस झालो आम्ही भेटतात, माझी मावशी ते जाऊन भेटतात, पण ते भेटत नाही. आता त्यांनी कोणीतरी एक लिहून दिलं, म्हणले हे घेऊन जावा, तुम्ही का गेले SPकडे, पोलिसांनी असं धमकवलं.
असं प्रकरण घडलं, याच्यामध्ये एखाद्याचा जीव जाणार, एवढीच विनंती आहे. फडणवीस साहेब आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे साहेब आम्हाला न्याय मिळवून द्यावे, बस एवढीच कळकळीची विनंती.